नागरिक सुरक्षा अधिनियमाच्या विरोधात संभाजी ब्रिगेडने आंदोलन पुकारलेलं आहे. शहर शिवाजी चौकामध्ये हे आंदोलन करण्यात येत आहे. स्वतःला साखळदंड्यामध्ये बेड्या घालून हे आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत खुद तुषार उमाळेजी आहे. काय सांगाल, कशासाठी हे आंदोलन आपण करत आहात, काय यामागचं उद्देश आहे?
महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये उदय सामंत यांनी अकरा जुलै रोजी नागरी सुरक्षा अधिनियम हे बिल पेश केलेलं आहे आणि त्या बिल अंतर्गत त्यांनी सांगितलं की जे जे सरकारच्या विरोधात आवाज उचलेल, असंतोष निर्माण करेल, आंदोलन करेल, त्या लोकांना सरकार सरकारला वाटल्यास त्यांना अर्बन नक्षलवादी घोषित करून त्यांना सरकार तुरुंगात टाकू इच्छिते. आणि सरकारने त्या बिलमध्ये सांगितलं आहे की सरकार विरोधात असंतोष निर्माण करणे, रास्ता रोको करणे, आंदोलन करणे ही कृती सुद्धा अर्बन नक्षली त्याच्यामध्ये ठरू शकते. एक शब्द त्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे की सरकारला वाटल्यास, म्हणजे सरकारच्या विरोधात जर आवाज उचलला तो तो अर्बन नक्षलाईट ठरेल. आणि आज अशी अवस्था आहे की भारतीय जनता पक्षाची पंढरी घाबरली आहे, या युती सरकारची पंढरी घाबरली आहे. त्यांना माहीत आहे आज महाराष्ट्रामध्ये सत्ता पालट होणार, जनतेमध्ये रोष आहे आणि रोष निर्माण करणारे लोक कोण आहेत तर या महाराष्ट्रातले सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते आहेत, जे संविधान प्रेमी आहे, जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रेमी आहे, त्यांचा गळा दाबण्यासाठी, त्यांचा आवाज बंद करण्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी हे बिल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणलेलं आहे. आणि त्याचा निषेध करण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने आणि तिरंगा झेंड्याच्या साक्षीने आम्ही हे साखळबंद आंदोलन करतोय आणि सरकारला इशारा देतोय, हे बिल जर तुम्ही तात्काळ मागे घेतलं नाही, त्यांनी ते मागे घेतलंच आहे, पण त्यांचा विशेष अध्यादेश आणून ते बिल त्यांना पारित करायचा मानस त्यांनी एका ठिकाणी बोलून दाखवलाय आणि असं आम्हाला समजलंय. आणि म्हणून हे बिल तात्काळ मागे घेतलं जावं, हे बिल कदापि विधान चर्चा तर सोडा, पटलावर सुद्धा ठेवू नये अशी आमची मागणी आहे. ते झाल्यास संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रभर या सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही.
या साखळदंड आपण घातलेला आहे, यामागचं काय उद्देश?
यामागचा उद्देश असा आहे की आम्ही बारा महिने चोवीस तास सरकारच्या विरोधात आम्ही आंदोलन करत असतो, आवाज उचलत असतो. आणि आज आमच्यासारखे महाराष्ट्रभर जे लोक आहेत, जे आवाज सरकारच्या विरोधात बोलतात, सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात बोलतात, त्यांना सरकार उद्या अर्बन नक्षले ठरवून या बिलप्रमाणे अशा साखळदंडांनी जखडून तुरुंगात टाकू शकते आणि त्यांचा आवाज बंद करू शकते. आणि म्हणून प्रतिकात्मक निषेध म्हणून हे साखळदंड आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय.
नक्कीच या प्रति प्रतिकात्मक म्हणून साखळदंड आंदोलन हे करत आहे. हे जनसुरक्षा नागरिक जनसुरक्षा हे कायदा हा मागे घ्यावा अशी मागणी या निमित्तानं करण्यात येत आहे. Sachin Pophali, Maharashtra media news, Wardha.